पक्ष संघटन बळकट करणं हे भारतीय जनता पक्षाचं मुख्य ध्येय धोरण आहे. त्यातून नव्या पिढीला पक्षात सामावून घेण्यात येत आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील प्रमुख गावातील युवा कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते.
करवीर तालुका भाजप अध्यक्ष दत्तात्रय मेडशिंगे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी करवीर तालुक्यातील काही युवा कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. खासदार dhananjay mahadik यांनी या नव्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. बीड, गर्जन, अडूर, बहिरेश्वर, वाकरे, नागदेववाडी, भित्तमवाडी, सावंतवाडी, महे यासह अन्य गावातील पाचशेपेक्षा अधिक युवा कार्यकर्त्यांनी खासदार mahadik यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामध्ये विश्वजित पाटील, शीतल पाटील, अमर ठाणेकर, मानसिंग बचाटे, सचिन चव्हाण, शहाजी निगडे, धोंडीराम भितम यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांचा समावेश आहे. दरम्यान करवीर मंडल पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. आगामी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा संपूर्ण बहुमत मिळण्यासाठी युवा शक्तीची खूप मोठी मदत होईल, असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी शिवाजी बुवा, अनिल देसाई, अजित चव्हाण, सुशीला पाटील, दादासाहेब पाटील, के एन पाटील, विकास पाटील, हर्षवर्धन पवार, नवनाथ पवार, अनिल कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.